कि यानंतर मला आवडत नाही यानंतर खरंतर मीटिंगची सुरुवात आहे परंतु प्रेस असेल किंवा काही गोष्टी असतात ज्या वातावरण निर्मितीसाठी असतात आणि संभाजीचं मार्गदर्शन आपल्यासाठी महत्वाचं असतं आणि मी जे मगाशी सांगितलं आपल्याला की आपला सहभाग महत्वाचा आहे त्या मीटिंगची खरी सुरुवात आता होणार आहे अखिल भारतीय शिवराज्यभिषेक समितीचे सर्व पदाधिकारी इथं आवर्जून इथं उपस्थित उपस्थित पूर्ण महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून आलेले सर्व शिवभक्त बऱ्याच दिवसानंतर आपल्याशी सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी आतुरतेने वाट पाहत होतो आणि मी ही वाट पाहत होतो की मगाशी जसा पाऊस आला आणि पाऊस पडायच्या अगोदर मी इथं पोचाव हे मी पोचण्याचा प्रयत्न करत होतो कारण मला आठवत की मागच्या वर्षी याच राज्यव्यापी मिटिंगच्या वेळी पावसाची सुरुवात झालेली मला छत्री धराला मिळाली संयुक्त मुंना माझ्या बरोबर घेऊन आणि त्याचं मी नाही पोस्ट केला पण अनेक लोकांनी पोस्ट केलं तर इतकं व्हायरल झालं ज्याच्यावर मी परत महाराष्ट्रात पोचलो आणि म्हणून मला असं वाटलं की आज बऱ्याच दिवसानंतर एक अनेक चांगला एक आपलं राज्यव्यापी मिटिंग आहे त्यानिमित्त परत महाराष्ट्रात पोहचवण्यासाठी मला एक संधी मिळेल पण त्याच्या अगोदरच पाऊस येऊन गेला आणि सगळ्या शिवलक्तांनी परत निर्णय घेतला की आपण बाहेरच ही मिटिंग घ्यावी मला आठवत आहे की दोन हजार सात ला शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं रायगडला शिवाजी महाराजांचा ची सुरुवात झाली आणि ह्याच ठिकाणी आमची एक मिटिंग झाली होती की माझी मनावर इच्छा होती की आपण एकच तारखेने करावं पण दुर्दैवाने शेवटी ते सुद्धा शिव बघतात आपण सुद्धा शिव बघतो पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जगभर जर पोचवायचं असेल आणि शिवाजी महाराजांचा आचार विचार हा जगभर न्यायचा असेल आणि राज्याभिषेक सोळा हा का झाला राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज छत्रपती कसे झाले आणि आपलं स्वराज्य हे सुराज्य व्हावं ही कशी मांडणी त्यावेळी करण्यात आली किंबोना हे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण केलं शिवाजी महाराजांनी हे जर देशापर्यंत जगापर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला सहा जून शिवाय पर्याय नाही आहे आणि म्हणून सहा जूनचा राज्याभिषेक सोहळा हे दोन हजार सातच्या दरम्यान आम्ही ही सुरुवात केला मला आपल्याला मुद्दा सांगायचं की त्यावेळी पाचशे ते हजार लोकच होते आज ते पाचशे ते हजार लोकांच्या माध्यमातून आज चार ते पाच लाख लोक दुर्गराज रायगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी येतात आज आकडा हा चार लाख हा फार म्हणणार लोकांना चार लाख लोकांना त्यात मोठं झालं पण दुर्गराज रायगड किल्ल्यावर इतक्या प्रतिकूल परिस्थितीत चढत जात असताना तिथं अनेक अडचणी आहेत सगळ्यांना आपण ती सेवा ती करू शकत नाही तरी ते शिवभक्त त्या तयारीत येतात एक दिवस शिवाजी महाराजांच्या साठी आपण थांबू शकत नाही का अडचणी सहन करू शकत नाही का आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हा राज्याभिषेक सोळा हा लोकोत्सव झालेला यात संभाजी छत्रपती किंवा सवेंद्राजी छत्रपती काय आणि किंवा राज्याभिषेक समिती मोठी नाही आहे आम्ही नुसते एक प्रयत्न करीत आहोत पण खरं हा राज्याभिषेक सोळा हा शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी जो आपण सुरुवात केला जो मोठा झाला हा सर्व मुळे असं म्हणत तर काही चुकीचं होणार शिवराज्याभिषेकच्या माध्यमातून अनेक पैलू आहेत त्याच्यात आपल्याला शिवराज्याभिषेक सोडा कशा पद्धतीने न्यायचा कुठल्या लेवलला न्यायचं हे सर्व शिवभक्तांच्या हातात आहे तर मला आज आजही आठवतंय की ज्यावेळी शिवराजी अभिषेक सोळा सुरुवात झाला त्यावेळी कोल्हापूरच्या लोकांनी पुढाकार घेतला तर कोल्हापूरच्या लोकांना स्वतः लक्षात आलं ही आपल्याला काही झेपणार नाही आणि आपल्याला खऱ्या अर्थाने या चार लोक लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल साडेपाच लाख लोकांचं सा नियंत्रण जर ठेवायचं असेल त्यांना सुख सुविधा द्यायच्या असतील तर त्याला राज्यातून एक राजव्यापी एक एक राजव्यापी एक मीटिंग किंवा एक किंबोन मीटिंग ही व्हायला पाहिजे आणि म्हणून एक मला वाटतं सात आठ वर्षाच्या अगोदर पुण्यातच याच ठिकाणी मीटिंग झाली होती आणि लोकं किती होते किती शिवभक्त होते शंभर शिवभक्त होते आज हजारो शिवभक्त नुसतं राजव्यापीच्या मीटिंगला होते मी अनेक जणांना ओळखत नाहीये मी अनेक जणांना ओळखत नाही मी ट्रान्सजंडपणाने सौ होतो पण ही ताकद आहे शिवाजी महाराजाची अनेक लोकांना सहभाग घ्यायचा आहे अनेक लोक आज येऊ शकले नाही म्हणून आपल्याला हा सोहळा कशापर्यंत चांगला करता येईल या दृष्टिकोनातून अशी मिटिंग आहे माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे की संयुक्तराजे पुढाकार घेतला असेल आता शाजीराजे येतील अध्यक्ष आहेत माजी अध्यक्ष आहेत समितीचे सर्व सदस्य आहेत अनेक इथं शिव आलेले आहेत पण माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी पहिल्यांदा वेगळ्या वेगळ्या समितीचे जे विषय घेतलेले आहेत ते सगळ्यांनी पुढं मांडवेत आणि मग आपल्या काय सूचना असतील आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करायचं असेल किंबोना आणि राज्याभिषेक सोहळा हा कसा चांगल्या पद्धतीने करता येईल या दृष्टिकोनातून आपण सांगा अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे मला एक दोन तीन महत्वाचे मुद्दे तेवढेच सांगायचे आहेत की मीटिंग चालू होत असताना टू दी पॉईंट असावे म्हणजे इथं म्हणजे मी काहीतरी चांगलं बोलू शकतोय किंबोना मी काहीतरी वेगळं करू शकतोय याच्यापेक्षा या राज्याभिषेक सोहळा आणि कसा चांगला करताय लोकांच्या लोकांना सुखसुविधा आणि कशा देता येईल आणि सकारात्मक दृष्टिकोनातून राज्याभिषेक सोहळा आणि देशभर जगात कसं पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून आपल्या सूचना असल्या तर एक समितीला सुद्धा एक चांगलं एक, एक मार्गदर्शन आपल्या माध्यमातून ते मिळू शकते दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा रायगड प्राधिकरणच्या अध्यक्ष नाते मला नेहमी असं मनावर टोचतो तो म्हणजे जे, जे आपण आता अनेक प्रमोशनच्या माध्यमातून आपल्याकडे हातात दहा पंधरा दिवस आहेत ते म्हणजे प्लास्टिक किंबोना तिथं असणारा कचरा म्हणजे आपण जल्लोष करतो शिवाजी महाराजांचा गटकोट हे आपले शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी ते बांधलेले आणि त्या गटकोट किल्ल्यांची अस्मिता त्या गटकोट किल्ले हे आपले आदर्श आहेत हे जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला कचरा अजिबात होता कामाने म्हणजे कचरा नंतर परत रायगड प्रधिकाऱ्यांच्या वतीनं किंबोना सरकारच्या वतीनं कचरा काढण्यात येईल पण ही भावनाच कशाला आपणच स्वतः तो किल्ला कसा स्वच्छ ठेवू शकतो का आता एवढा स्वयंकरण मागे लागले जिल्हाधिकाऱ्यांच्या मागे लागली आणि आता कुठेतरी स्वच्छता था सुरू झाली म्हणजे आमची करायची इच्छा सुरू असते पण ते शक्य होत नाही म्हणजे किती प्लास्टिकच्या बाटल्या काढायच्या किती कचरा काढायचा म्हणून आपणच आपल्या समितीच्या माध्यमातून शिस्त पाळावी असं आपण मला सगळ्यांना सा सांगायचंय आणि एकच आहे की ही आजची असं जग हे सगळं प्रमोशनवर आहे आणि प्रमोशन करत असताना लोक येणारच पाच लाख ते सहा लाख लोक येतील आपल्याला सहा ते दहा करायचं म्हणून असा या उद्देशानं आपल्याला प्रमोशन करायला नाही पाहिलं आपण उलट प्रमोशन एक वेगळ्या एक, एक डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवून करणं गरजेचं आहे की कर हा सोळा खऱ्या अर्थाने शिस्तबद्ध कसा असावा कारण ह्या सोहळ्याच्या माध्यमातून देश पाहत असतो जगातले लोक पाहत असतात मी ज्या अमेरिकेला अजिबेशिक सोहळ्याच्या मागच्या वेळी तीनशे पन्नास वेळा अजिबेशक सोहळ्याच्या निमित्ताने कॅलिफोर्नियाला गेलो होतो अमेरिकेमध्ये तर तिथून लोक पाहत होते आपण काय करतो नेमकं जे शिवराजीभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून अनेक लोक अनेक शिवभक्त ते देशाच्या बाहेर ते पाहत असतात ते आदर्श घेत असतात आपण सुद्धा ज्यावेळी शिवराजीभिषेक सोहळा साजरा करतो त्यावेळी शिस्त सर्वांना ही शिस्त माझ्यापासून ते तुमच्या सर्वांना लागू राहणार आहे म्हणजे मी जाऊन काहीतरी वेगळं करतोय करण्यापेक्षा हा शिवराज्यभिषेक सोहळ्याचा हा देखनापणा हा देखनापणा हा जगपर्यंत कसं पोचवतोय या येणाऱ्या एक एक शिवभक्ताची आपल्या आपली सुविधा कशी करते त्यांना सगळ्यांना माहिती आहे अडचण आहे असं नाही की सगळ्यांना वाटतं की तिथं सोय केली नाही म्हणून आम्ही जर नाराज अजिबात कोण नाराज होत नाही नाराज झाले ते एक मिनिट नाराज होतात ना, येते की इतकं सोपं नाही पण तेवढं जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपण करणं गरजेचं आहे एक चांगली बाब ही आहे की या एक सात आठ वर्षात दहा वर्षात म्हणा की सरकार आणि समितीचं दोन्हीचं संयुक्तपणाने नियोजन चांगलं व्हायला लागलेलं म्हणजे पूर्वी सरकार हात वर करायचं पण आता आम्ही सगळं प्रेशर टाकून जेवढ्या सुखसुविधा सरकारच्या सरकारच्याकडनं सुद्धा करायच्या आहेत ते आम्ही त्यांच्या मनगुटीवर बसून त्या सुविधा द्यायचं मी आमचा प्रयत्न आहे आणि सरकारला जिथं कौतुक आहे तिथं कौतुक जिथं कौतुक नाही तिथं कौतुक नाही मी परखड बोलतोय पण यावेळी आता या तीन चार वर्षांनी बघितलेलं आहे सरकार जेवढं शक्य होईल ते सर्व शिवभक्तांसाठी मदत करण्यासाठी सकारात्मक ते दृष्टिकोनाच्या माध्यमातून ते पुढे या लागलेले आणि म्हणून मी या प्रसंगी त्यांचा आभार मानण्यापेक्षा त्यांची ती जबाबदारी जबाबदारी ह्या सरकार सुद्धा आणि सुद्धा आपल्याला काय त्यांच्याकडे जबाबदारी टाकायची असतील किंवा आपल्याला आणि त्यांना काय सूचना द्यायच्या असतील तर या मीटिंगच्या माध्यमातून सुद्धा आपण द्यावेत जेणेकरून आपण राज्याभिषेक समितीची परत एकदा एकवीस तारखेला एकवीस तेवीस तारखेला बावीस तारखेला रायगडला त्यांची जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर राज्यभिषेक समितीचे सर्व सदस्यांचे संयुक्त जे स्वतः तिथे हजर असतील त्यांची सर्वांची मिटिंग आहे तिथं सुद्धा आपल्याला त्यांना गडावर रायगड गडावर दुर्गराज रायगड किल्ल्यावर ती असणार आहे पण तिथं आणि आपल्याला काय त्यांना बाबी सांगता येतील ते आपण निश्चित सांगू आणि मला वाटतं मी जास्त आणि काही बोलण्यापेक्षा बाकी ऐतिहासिक जे काही बोलायचं आहे ते मी राज्याभिषेक सोळाच्या दिवशीच बोलेन आता मीटिंग गड माझी जबाबदारी माझी गड माझी जबाबदारी त्यांचं म्हणण्या पद्धती बोलतीलच एकच दोन सहा जून एकच दोन सहा जून तसंच तसं हॅशटॅग सुरू करू शकता कारण मा... माझा माझा गड माझा गड माझी जबाबदारी असं तुम्ही काही हॅशटॅग है, सुरू करू शकता प्रमोशन सुरू करू शकता आजपासून यापैकी सर्वांची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि शिस्त सगळ्यांनी पाळावी अशी माझी सगळ्यांना विनंती दुसरे मिटिंगसाठी नाही पुढच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या साठी सुद्धा आणि देव समितीचे महाराष्ट्र इथं आले त्यांचं सुद्धा मी स्वागत करू इच्छितो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टू रि पॉइंट चर्चा व्हावी असं माझी आपल्याला सर्व सूचना हा आणि मी मला संयुक्तांनी सांगितलं हायचं नाही म्हणून सांगितलं आणि म्हणून मी तुमच्यावर शेवटपर्यंत मी तुमच्यावर मिटिंगला आहे कोणी हलायच नाही मी सुलत नाही आणि पण लवकर आठ एवढीच माझी विनंती आहे नाहीतर तुमची मिटिंग म्हणजे राजवशी सोळाची मिटिंग मी बघितली पूर्वी आमच्या मी स्वतःचे लक्ष घालत असताना संदीप आमची अर्धा तास संपायची आता चार चार तास पाच पाच तास दररोज काय म्हटलं मी दररोज चालू आहे कमीत कमी पाच तास आणि जास्तीत जास्त बद्दल हिशोब नाही मला रात्री बाराला बारा फो फोन येतो दहा ला फोन येतो पतीस तीन सावंत म्हणतात की आता अकरा साडे अकरा अकराची भेटी झोपली आम्ही आता घरी गेलो बघा म्हणजे ती चांगली बाब आहे म्हणजे कौतुक आहे पण सहा सात तास बसून मीटिंगला म्हणजे आहे बाबा म्हणजे मी तर मला काही झेपलं नसतं पण मला वाटतं करेक्ट तुझा शिस्त राहिलेली आणि सगळे पूर्ण टीम सुद्धा तयारी लागले त्याला टीमला माहित आहे की पेक्षा सगळी दर्जे बरे म्हणजे का, काम तर आणि म्हणून चोपत आहे मध्ये शेवटपर्यंत तिथं थांबेल पण ह्या बाबतीत मी एकच बोलीन की जे सगळ्यात हुशार आहेत त्यांनी टीम चांगली घडवली आहे आणि जबाबदारी आपल्या सर्वांवर दिलेली आहे असतो जे आपली पूर्ण जबाबदारी विश्वासाने देत असतात फार क्वचित लोक असतात मी लिडर होऊ शकत नाही कारण की मी जबाबदारी पूर्णपणे देऊ शकत नाही प्रत्येक याच्यात मी लक्ष करत असतो पण राजेने आपल्यावर जबाबदारी दिली म्हणून आपण हे सगळं करू शकतो थँक्यू था। राजे चला मीटिंग सुरू करेल मला असं वाटते एक टाइम बॉन्ड फगतसिंग संदीप टाइम बॉन्ड मीटिंग ठेवावी आणि एक विषय जास्त वेगळा नको तोच तोच विषय रिपीट करू नये जेणेकरून बरेच लोक सगळे अनेक जिल्ह्यातून आलेले आहेत आणि सगळ्यांना परत जेवण करून जेवण आहे जे, ना हो धनुष्य जेवण करून आपल्याला परत आपल्या आपल्या सुद्धा निघायचं धन्यवाद राजे खर तर कौतुक करावं म्हणजे आम्ही कौतुक करणं चुकीच आहे परंतु परमिशन द्या कारण हिरा कधी कोळशाच्या खाणीत सापडतो म्हणतात परंतु त्याला पैलू पाडून सोन्याच्या किंवा अन्य धातूमध्ये घालण्याचं काम एक चांगला पारकणारा माणूस करतो तसं काम या छत्रपती परिवाराचं आहे आणि आम्हाला या सर्वांनाच यांनी त्या दृष्टीनं पारखलं म्हणून मी सीच्या वतीनं त्यांचं खर तर आभार मानतो आणि आम्ही खरोखर त्यांचं जन्मदा शतशणी आहे जीवनात प्रत्येकाच्या अनेक गोष्टी असतात पण तो तर क्षीव आपण